शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला धोका नाही, जिल्हाधिकारी अनिल पाटील. मागील आठवड्यात मी या ठिकाणी भेट दिली होती, त्यावेळी थोडे क्रॅक मला दिसले होते. याची माहिती मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली होती, परंतु काल भरपूर पाऊस झाल्याने माती घसरली, भराव जो खचला होता तो बाजूला केला असून डागडुजी केली आहे. एकंदरीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला धोका नाही. आज सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी येथील पाहणी केली असून त्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत, असे सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सांगितले.
नाही, मी मागच्या आठवड्यात पण एकदा भेट दिली होती इथे, त्यावेळी थोडंसं एक क्रॅक दिसले होते मला. तशी कल्पना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिली होती मी. त्याप्रमाणे त्यांनी काम सुरू केलं होतं, परंतु काल दोन दिवसांत खूप पाऊस पडल्यामुळे माती थोडीशी जास्ती खचली आणि तसं किल्ल्याला काही धोका नाही आहे. साईडचा जो पोर्शन जो आहे, जो भराव बाजूचा केला आहे, तोच थोडासा खचला होता, तो दुरुस्त केला आहे. या विभागातले जे आपले ए सी आहेत ते पोर्शन घेऊन गेलेले आहेत आणि त्यांनी काही सूचना त्यांना त्यांना केल्या आहेत. मी त्यांना सूचना करीन काही, त्यांना ग्राउटिंग करायला सांगितलं आहे मी अजून की थोडासा माती कोणी कोणा खाण्याची शक्यता नकार देत नाही, त्या अनुषंगाने त्यांनी मातीच्या ठिकाणी पुन्हा सिमेंट थोडंसं ग्राउटिंग करून भरावं अगोदर आणि मग हा भराव चांगला स्थिर राहील असं माझी कल्पना आहे. पण एकंदर किल्ल्याला म्हणजे आपल्या पुतळ्याला काय धोका नाही आहे हे नक्की आहे.
अ, कालच्या घटनेची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यांनी कोकण विभागाचे अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता होते शरद राजभोज यांना आता पाठवले होते. त्यांनी देखील पाहणी करून गेलेली आहे.
हो, नाही, साहेबांचं माझं बोलणं झालं होतं, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालं होतं.
त्याच्याशी आपलं काय बोलणं झालं किंवा काय चर्चा आहे?
त्यांनाही कल्पना दिली होती की बाबा ही पाणी मी अगोदर केली होती, त्यामुळे त्यांना थोडा सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी कारवाई सुरू केली, पण ते कालच्या दोन पावसामुळे अचानक पाऊस मोठा झाल्यामुळे ते जास्ती खच म्हणजे जास्ती डिप्रेशन आलं होतं. त्यामुळे तर राजभोज येऊन गेलेले आहेत, त्यांनी त्यांना त्या अधिकारी सूचना दिलेल्या असतील आज, तर त्यांना मी सूचना देईन आता काही, त्यांना लेखी त्यांना सांग सूचना देईन काही, आणि मला वाटतं की ते काम व्यवस्थित होऊन जाईल, काय प्रॉब्लेम येणार नाही काही.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.